या बातमीचे प्रायोजक आहेत आर के अर्थ मुव्हर्स मंद्रुप. यांच्याकडे विहीर, शेततळे, पाईपलाईन इत्यादी कामे करून मिळेल. संपर्क मोतीलाल राठोड, चौऱ्याण्णव दोनशे दहा बावीस चारशे एक्क्याण्णव. आज एकतीस डिसेंबर आणि रविवार दोन्ही एकत्र आल्याने मंद्रुपकरांसाठी एक पर्वणीच ठरलेली आहे. सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी दुपारपासूनच अनेकांनी आपल्या कुटुंबियासोबत आणि परिवारासोबत पार्टीचे नियोजन केले आहे. या पार्टीमध्ये मटण, चिकन आणि व्हेजचा बेत अनेकांनी आखलाय. यासाठीच मंद्रुपच्या मार्केट आणि मटण दुकानामध्ये मंद्रुपकरांनी मोठी गर्दी केलेली आहे. मंद्रुप येथे अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर देण्यात आले आहे. त्याच पार्श्वभूमीवर नवभारत न्यूजने घेतलेला हा एक आढावा पहा.